जनतेसमोर काही मा मांडायचं होतं, त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. तीन चार दिवसापूर्वीच जामनेर तालुक्यात चिचखेडा या गावी माणुसकीला काळीमा फासणारी अशी फार वाईट घटना या ठिकाणी घडली. एका चिमुकलीवरती अतिप्रसंग करून त्या नराधमाने तिचा खून केला. आज त्या गोष्टीला जवळजवळ तीन ते चार दिवस होऊन गेले, पण अद्यापपर्यंत आरोपी हा काही पोलिसांच्या हाती लागलेला नाही आहे. तसं पाहिलं तर जामनेर तालुका म्हणजे मंत्री गिरीशभाऊ महाजनांचा तालुका. या तालुक्यामध्ये अशी घटना घडणं खूप वाईट आहे. गृह खातं करतं काय? आज चार पाच दिवस झाले तरी आरोपी सापडत नाही. पोलीस स्टेशनला विचारलं, एस पी साहेबांशी बोललो, पी I C बोललो, प्रयत्न सुरू आहे, एवढं एकच उत्तर त्या त्यांचं या ठिकाणी आम्हाला मिळतं आहे. या ठिकाणी गृह खातं अपयशी ठरलेलं आहे असं मला वाटतं. जामनेरचं पोलीस स्टेशन फक्त हप्ते गोळा करण्यात मग्न आहे का असं मला त्यांना विचारायचं आहे. एवढी मोठी घटना घडल्यानंतर जामनेरचे पोलीस स्टेशन, गृह खातं कुठे संवेदनशील या ठिकाणी वाटत नाही आहे. पालकमंत्री आले, भेट देऊन गेले. एवढी जिल्ह्यामध्ये मोठी घटना घडल्यानंतर या ठिकाणी कुठलाही प्रयत्न होताना दिसत नाही आहे. खरं पाहिजे तर मंत्री गिरीशभाऊ असतील, पालकमंत्री असतील, यांनी राजीनामा दिला पाहिजे. अतिशय वाईट, समाजाला सुन्न करणारी अशी घटना घडली, त्याचा या ठिकाणी आम्ही तीव्र निषेध करतो. आणि त्वरित या आरोपीला जर या एक दोन दिवसात अटक नाही झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामनेर पोलीस स्टेशनसमोर उपोषण मांडेल असं या निमित्तानं मला त्यांना सांगायचं आहे. ज्या चिंचखेडा गावी घटना घडली त्या नेरी आउटपोस्टच्या अंतर्गत ही घटना आहे. नेरी आउटपोस्टमध्ये ए पी आयची पोस्ट असताना जवळजवळ एक दीड दोन वर्षापासून ही पोस्ट रिकामी आहे, पण तरी का भरली जात नाही आहे, याच्यामध्ये कारण काय आहे हे एस पी साहेबांनी या ठिकाणी जाहीर करावं. या ठिकाणी गाळेगाव असेल, नेरी परिसर असेल, खूप मोठ्या प्रमाणात दोन नंबरचे अड्डे चालू आहेत, सट्टे चालू आहेत, पट्टे चालू आहेत.
या ठिकाणी पोलीस स्टेशनला विचारलं, आमच्या मनुष्यबळ कमी, हे कारण पुढे करतात. मग हप्ते गोळा करायला त्यांच्याकडे माणसं आहेत का? तक्रार करूनही दोन नंबर बंद होत नाही. मी स्वतः या ठिकाणी दारूबंदीसाठी पी I C बोललेलो आहे, त्यांना पुरावे दिलेले आहे, परंतु ते सत्ताधारी पार्टीच्या माणसं असल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होत नाही. म्हणून त्यांना आत्ताही मला सांगायचं आहे की जामनेर तालुक्यातील सर्व दोन नंबर त्वरित बंद झाली पाहिजे, नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तीव्र प्रमाणात आंदोलन छेडेल.